राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आदिवासींच्या घरासाठी आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी रखरखत्या उन्हात ठिय्या आंदोलन करत आदिवासी बांधवांच्या घरांवर कार्यवाही कराल तर मी स्वतःला या ठिकाणी पेटवून घेईन अशा शब्दात आक्रमक भूमिका घेत थेट आत्मदहनाचा इशारा सिडकोला दिला. त्यामुळे सिडकोने एक पाऊल मागे येत पनवेल उरणमधील सिडको परिक्षेत्रातील आदिवासींच्या घरे वस्त्यांबाबतीत धोरणात्मक निर्णय घेणार असल्याचे आश्वासन सिडकोने व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी दिले. तसेच जोपर्यंत आदिवासींच्या घरांबाबत ठोस आणि सकारात्मक निर्णय होत नाही तोपर्यंत कोणतीही कार्यवाही करायची नाही अशी रोखठोक भूमिका आमदार प्रशांत ठाकूर व आमदार महेश बादली यांनी मांडली असता त्याला सिडकोकडून सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला. त्यामुळे कार्यवाहीसाठी आलेल्या सिडकोच्या पथकाला रिकाम्या हाती माघारी जावे लागले असून त्यामुळे पनवेल उरणमधील सिडको परिक्षेत्रातील आदिवासी बांधवांना मोठा दिलासा मिळाला. या आंदोलनात भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगरसेविका दर्शना भोईर, युवा नेते दशरथ म्हात्रे, समीर केनी, राकेश गायकवाड, करंजाडे सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे, माजी सरपंच प्रदीप मुंडकर, शशिकांत केनी, दयानंद केनी, सुनील भोईर, नंदकुमार भोईर, सुरेश भोईर, प्रदीप मुंडकर, विजय केनी, मोहम्मद साठी, मनीषा गायकर, ॲडव्होकेट वीरा म्हात्रे पाटील, मंदा राऊत, सपना पाटील, समीना साठी, बिपिन गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
पनवेल उरण तालुक्यातील सिडको परिक्षेत्रातील आदिवासी बांधवांच्या घरांबाबत वस्त्यांबाबत धोरणात्मक निर्णय घेण्याबाबत, तर त्याच्याबाबत त्यांनी सांगितलं की उपरोक्त विषयावर सिडको प्राधिकरणाच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा करण्यात येईल. सबब उपरोक्त विषयी आपण आपले आंदोलन मागे घेण्यास विनंती आहे, असं त्यांनी सांगितलं.
हो, बरोबर.
म्हणजे तोपर्यंत तुम्ही याच्या बाबतीत कारवाई करणार नाही या अशा पद्धतीचं आम्हाला अपेक्षित आहे. त्याच्यावरती आधारित तुम्ही परत जाणार असं आम्ही धरतोय आज.
ओके.
हां, तर त्यामुळे याच्यावरती आधारित आम्ही आता परत चाललो. याच्या संदर्भात तुमच्याकडून म्हणजे आम्ही आता मुख्यमंत्र्यांना पण पत्र देतो, मुख्यमंत्र्यांच्याकडून पण आम्ही लवकरात लवकर आणू, तोपर्यंत तुम्ही कारवाई करू नका असं आम्ही तिथं यांना विनंती केलेली आहे. तशीच विनंती आता पोलीस प्रशासनाला देखील आमची याच्याचप्रमाणे आहे का आता DFCC हे ते असं सगळं होत राहतंय, ते प्रत्येक वेळेला झालं की त्यावेळेला विचार करणार, यापेक्षा हे धोरण एकत्र साधारणतः सिडकोच्या माध्यमातून ठरलं पाहिजे आणि तोपर्यंत जोपर्यंत अशा पद्धतीनं होत नाही तोपर्यंत कुठल्या पद्धतीची कारवाई करू नका. आणि म्हणून आता आज आता हे सगळे आता ग्रामस्थ मंडळी दिवसभर थांबलो, गेलो महिनाभर अशा पद्धतीने थांबलो आहे. मधल्या कालावधीमध्ये सिडकोतेमध्ये चर्चा केलेली होती, रेल्वे प्रशासनाला हा तुम्हाला रस्ता करून मागतायत आणि म्हणून रेल्वे प्रशासनाच्यासाठी हा रस्ता करून द्यायला म्हणून तुम्ही या ठिकाणी ही कुठली 12 घरं ही मोकळी करायची मागणी करत होती.
बरोबर.
आता त्यांच्या संदर्भामध्ये ही जी चर्चा झाली, 12 घरं आज आहेत, उद्या बाकीची येऊ शकतात आणि त्यामुळे धोरण एकदाचं लवकरात लवकर ठरलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. तोपर्यंत कोणावर अन्याय होऊ नये अशी आमची याच्यामध्ये मागणी आहे. आता प्रेसवाले सगळे कव्हर करतात म्हणून ती जी MDनी, जॉईंट MDनी पत्र दिलेलं आहे, MDंशी या विषयावर चर्चा झालेली आहे, त्याची कॉपी प्रेसवाल्यांना आम्ही देतो. तुम्हाला तर त्याचे त्यांनी दिलेल्या असल्यामुळे ती कॉपी तुम्हाला मिळेलच.
मिळेल.
तर त्याप्रमाणे आता कारवाई थांबली म्हणून आपण जातोय. जेव्हा या पद्धतीनं पूर्णपणानं समाधान होईल त्यावेळेला आदिवासी मंडळी जी आहेत ती समाधानाचा निश्वास त्याच्यामध्ये टाकून ठेवतात.
24 तासात त्यांची घरे ते स्वतः काढून
बस, अशा पद्धतीचं करू आम्ही. ओके, सर्वांचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद.